या लव्हे गावला संजय मामा शिंदे यांच्यातर्फे चारा जनावरांसाठी भरपूर पद्धतीने दिलेला आहे.
जेवणाचं कारखान्यावर जावं लागतं हो, ह्याच्यावर जावं लागतंय आपल्या टेकडीवर.
जे आमदार नसून त्या घरी बसून सुद्धा लोकांना सेवा करतायत. आज पाचवा दिवसात जेवण चालू आहे. आज जनावरांसाठी चारा दिलेला आहे. आणि जी नवीन आमदार निवडून आली ती ती फक्त चौथ्या दिवशी भेटून गेलेली आहेत. हे पण जनतेने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हा रोज जेवणाची किट येत आहे, किराणा बाजार येत आलेला आहे. आता तिसरा जनावरांसाठी चारा येत आहे. ह्या अशा लोकांना तुम्ही ही केलेलं आहे. आजारी पडलेल्या लोकांना दवाखान्याची सुविधा दिलेली आहे. आमचे नेते जिल्हा परिषद आप्पासाहेब इथे उपस्थित आहेत आता, यांच्यातर्फे ही दिलेलं आहे.
तुम्हाला आज आपण बघतोय दादा ऍडमिट आहेत अं, अमेरिकेत. अमेरिकेतनं सुद्धा त्यांचा फोन चालू आहे, जेवण चालू आहेत का, जेवणाचं बंद करू नका. इतकी काळजीपूर्वक जनतेसाठी त्यांनी ही सेवा दिली. काल खासदार आपल्याला पहिल्या दिवशी कुणी पोचलं नव्हतं, त्यांचं काम होतं, पण त्यांनी कुणालाही पलीकड पाण्यात असणारा संपर्क केला नाही.
फोटो काढासाठी आले, फोटो काढासाठी आले.
आम्ही तहसीलला बोललोय, प्रांतला बोललोय म्हणले, पण ह्यांनी कुठेही इथं संपर्क केला नाही, कुणालाही मदत केली नाही, कसल्याही प्रकारची त्यांची मदत आपल्याला पोचली नाही. पण आज आपल्याला लोकांनी नाकारून सुद्धा आज मामांनी आणि दादांनी आपल्याला सगळ्याच गोष्टी पुरवण्याचा प्रयत्न केला आहे.
हे लोक दाखवा नदी.
आणि इथूनही पुढे त्यांनी कुठल्याही संकटाला आम्ही उभा आहे आणि आम्ही प्रत्येक गोष्ट इथं पुरवू असं त्यांनी काल सांगितलं.